राज्यात काहीही झालं तरी आम्हाला जबाबदार धरायचं हे एकच काम मुख्यमंत्री करतायत. आम्ही शेतकऱ्यांच्या सोबत आहोत आणि भविष्यातही त्यांच्या सोबतच राहू. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय तात्काळ घ्यावेत, त्यांच्या तोंडाला पानं पुसू नयेत, अशी प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी इस्लामपूरमध्ये व्यक्त केली आहे. मुघलांना जशी संताजी धनाजीची भीती होती तशीच या सरकारला काँग्रेस राष्ट्रवादी म्हणजे संताजी धनाजी दिसताय. राज्यामध्ये काहीही झालं तरी आम्हाला जबाबदार धरायचं हे एकमेव काम मुख्यमंत्री करतायत. आम्ही शेतकऱ्यांसोबत आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्या मागे ठाम उभे राहू. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसू नयेत आणि कर्जमाफीबाबत निर्णय घ्यावा अशी मागणी जयंत पाटील यांनी केली आहे. ते इस्लामपूरमध्ये बोलत होते.
मुख्यमंत्री हेच म्हणत होते महाराष्ट्राच्या विधानसभेत की शेवटचा दाना संपेपर्यंत मी तूर खरेदी करेन. अहो, दाना नाही, लाखो क्विंटल तूर आज शेतकऱ्यांच्या घरात पडून आहे आणि तुम्ही तुमची खरेदी करण्याची जबाबदारी असताना त्यातनं टाळताय. मग तो हमीभावाच्या पेक्षा खाली दर विकणार नाही तर काय? त्यांच्या मुलांची शिक्षण आहे, लग्न आहेत, घरात कुटुंब चालवताना ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी हमीभाव नाही मिळाला तरी माणसं विकतात, कारण सरकार याबद्दल पूर्णपणाने झोपलेलं आहे. सरकारला महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांची, शेतमजुरांची आणि ग्रामीण भागाच्या अर्थव्यवस्थेची चिंता नाही आहे. आम्ही सगळे या विचाराचे आहोत की योग्य भाव, चांगला भाव शेतकऱ्यांना जर मिळाला तर शहरात राहणाऱ्या माणसाला चांगला आणि सकस मालाचा पुरवठा करणारा महाराष्ट्रातला शेतकरी आहे. त्याला महाराष्ट्रातल्या शहरात राहणाऱ्या सगळ्यांची चिंता आहे, पण त्याचबरोबर तो किमान जगला पाहिजे आणि जगण्यासाठी शक्य होत नाही, अडचण आहे, अवघड आहे, संकट आहे. म्हणूनच महाराष्ट्रात आज 10,000पर्यंत शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आणि हे आत्महत्येचं लोन थांबवायचं असेल तर एखादा शेतकऱ्यांच्यावर आणि महाराष्ट्रातल्या शेतीनिष्ठ माणसावर श्रद्धा असणारा मुख्यमंत्री असता तर त्यांनी या क्षणाला महाराष्ट्रातलं संपूर्ण कर्ज माफ करण्याचं पाऊल टाकलं असतं. वारंवार प्रसारमाध्यमाला येऊन ते सांगतायत की आम्ही एवढं मोठ्या प्रमाणामध्ये कर्ज आहे आणि मग या कर्जाच्या सिस्टीमच्या बाहेर जे गेलेले आहेत त्यांना आणू. वेगवेगळे शब्दप्रयोग करण्यापेक्षा ज्याला कर्जाच्या जोखंडाखाली जो दबलेला आहे त्याला कर्जमाफी द्या. कशाला वेगवेगळे तत्व आणि ज्ञान सांगायचे आणि अभ्यास करायचा. माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे, अभ्यास थांबवा, चार चांगले सल्ले घ्या, पाहिजे असेल तर शरद पवार साहेबांना विचारा काय करायचं आणि ताबडतोबीनं महाराष्ट्रातल्या कर्जमाफीबद्दल शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका घ्या. हा संप काही ठिकाणी मिटलाय असं म्हणत असतील लोक तरी महाराष्ट्रातला शेतकरी अस्वस्थ आहे. हा संप हा शेतकऱ्यांचा
शेतकरी संघटनांमध्ये फूट पडले असं त्यांचं मत आहे. जर प्रसंग आला तर राजू शेट्टींच्या आंदोलनामध्ये राष्ट्रवादी सहभागी होणार का सर्व एकत्र?
असं आहे की ज्याला शेतकऱ्याचे प्रश्न समजतात आणि जो शेतकऱ्यांशी निष्ठेनं काम करतो याला फार महत्त्व आहे. त्या माणसांची सगळ्यांची भूमिका अशीच असणार आहे. त्याबद्दल मला वाटत नाही की त्यांची भूमिका वेगळी असेल किंवा काय. शेतकऱ्यांची मागणीच आहे ही आणि आम्ही कुठलाही पक्ष, विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेस यांनी अद्यापपर्यंत या आंदोलनात सक्रिय भाग घेतलेला नाही. हे शेतकऱ्यांचं आंदोलन आहे, शेतकरी स्वतःच्या जीवावर करतायत. आमच्या पक्षाने या बाबतीत कोणतीही सक्रिय भूमिका बजावली नाही.
गणेश चव्हाण, सी 24 तास, सांगली.